शिक्षणातील नवनवीन आव्हानांना तोंड देताना शिक्षकांनी जागृत राहणं आवश्यक पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी पुणे पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षिका संघ पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक लोकशाही आघाडी पुणे जिल्हा माध्यमिक सेवानिवृत्त शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराचे तुलसी पॅलेस मंगल कार्यालय आय फाटा तालुका जुन्नर जिल्हा पुणे या ठिकाणी वितरण करण्यात अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाचे केरभाऊ ढोमसे होते कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जी के थोरात पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक लोकशाही आघाडीचे जिल्हाध्यक्ष सोमनाथराव भंडारे पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष पंकज घोलोप उपस्थित होते आधुनिक शिक्षणाच्या संकल्पना बदलल्या नवनवीन विचार प्रवाह शिक्षणामध्ये येतात त्याचा साकल्याने विचार करून आपण सर्वांनी जागृत असणं गरजेचं आहे बदलत्या शैक्षणिक प्रवाहातील आव्हानांना तोंड देण्यासाठी आपण सर्वांनी स्वतःला सक्षम करणं देखील गरजेचं आहे याप्रसंगी महाराष्ट्र राज्य लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जी के थोरात म्हणाले शिक्षक लोकशाही आघाडी या शिक्षकांच्या संघटनेला फार मोठा इतिहास आहे शिक्षकांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये माध्यमातून शिक्षक भरती टप्पा अनुदानाचा प्रश्न अर्धवेळ कर्मचारी या व अशा अनेक समस्या घेऊन वेळोवेळी संघटनेने मोर्चा आंदोलन करून शासनाला शिक्षकांच्या प्रश्नांसंदर्भात जाणीव करून दिली भविष्यात देखील शिक्षकांच्या या समस्या सोडविण्यासाठी संघटना कायम क्रियाशील राहील या जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कारासाठी जिल्ह्यातील एक गौरव व पासष्ट उप, उपक्रमशील शिक्षकांची निवड करण्यात आली व त्यांना सन्मान चिन्ह प्रमाणपत्र तसेच पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं कार्यक्रमाला स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे पुणे विभाग प्रमुख प्राचार्य अनिल साकोरे माध्यमिक शिक्षिका माननीय अध्यक्षा स्नेहल बाळसराव सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष हनुमंत चव्हाण युवराज वनवे वल्लभ शिळके यादव चाचकर तानाजी झेंडे ज्योती दहितुले सुनील राज निंबाळकर विजय घोलक प्रदीप गाडवे शिवाजीराव कामथे संतोष थोरात स्वाती उपार राज मुजावर शशिकांत शिंदे धोंडीबा कुमकर वसंतराव ताकवरे दत्तात्रय रोकडे राजेंद्र पडवळ अशोक देवकर राम पेटकर अशोक दरेकर किशोर दरेकर सुनील ताकवणे अंकुश कुळपणे निलेश काशीद महेश सचिन रासकर प्रवीण आढाव आदी विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे माजी अध्यक्ष लक्ष्मणराव चतुरी यांनी यावेळी राज्यस्तरीय गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं तसेच शिक्षण विभाग वतीने पथकाचे अध्यक्ष दत्ता कठाळे व शिक्षण विस्तार अधिकारी निलेश धानापुणे यांना सन्मान चिन्ह व मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं या कार्यक्रमासाठी अमोल वंडेकर व डॉक्टर हनुमान भोसले अनिल गडगे यांनी आर्थिक सहकार्य केले कार्यक्रमाचा आभार शोभा तांबे यांनी मांडले खाडे असे मांजरे की ज्यांना संस्था स्तरावर पगार दिला जातो आणि त्यामुळे अधिकारी स्तरावर आणि अशाही शिक्षकांना कुठेतरी पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांचा गुणगौरव व्हा ही भूमिका आम्ही बारा वर्षापूर्वी डोमशे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मंडळीने घेतली कारण यापूर्वी पंचायत समिती जिल्हा परिषद कुठंतरी तालुक्यातून किमान एखाद्याला पुरस्कार द्यायचे परंतु आता ते सुद्धा राहिलेलं नाहीये आणि त्याच्यामुळं पीडीएफच्या माध्यमातून तालुका पाच मुख्याध्यापक महिला शिक्षक क्रीडा शिक्षक असतील उच्च माध्यमिक असेल विनाजण असेल अशा शिक्षकांचा या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून सन्मान करत आहोत खरं आता अनेक तालुक्यामध्ये आम्ही संघटना आहे पुरस्काराचे कार्यक्रम घेतात माझ्या दोन तालुक्यामध्ये एकवीस वर्ष कालच दोन तालुक्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला अनेक तालुक्यात घेतात अठ्ठावीस तारखेला पुढे शहराचाही कार्यक्रम आहे आणि तालुका जिल्हा विभाग राज्य या स्तरावर जसे चळवळी करतात जसे शिक्षकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय त्याप्रमाणे शिक्षकांचा सन्मान करण्याचाही प्रयत्न करत असतो खरं तर अलीकडच्या काळामध्ये झुद्ध <laughs> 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 टी ही देणं कंपल्सरी आहे मात्र पुढच्या पाच वर्षांसाठी त्रेपन्न प्लस म्हणतो त्यांना सवलत आहे सेबाबत तसंच झालेलं तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये कितीतरी शाळा अशा आहेत की त्या ठिकाणी संच मान्यतेमध्ये त्या शाळांना शून्य शिक्षक झालेले आहे त्याच्यावर शासनाने कार्यवाही केलेली नाही त्याच्यावर निर्णय झालेला नाही शिक्षणाच्या गुणवत्तेवर आपण बोलतो परंतु ती गुणवत्ता वाढवण्याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून अनेक उपक्रम घेतले जातात स्वयं आर्था शाळा बंद करा म्हणून आपण सांगितले की जेणेकरून या शाळांवर त्याचा परिणाम ना होणार नाही त्याही चालू आहेत अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भामध्ये संच मान्यतेबद्दल आपण पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक पुणे जिल्हा जिल्हा महिला शिक्षिका संघ आणि सेवानिवृत्त सेवानिवृत्त शिक्षिका संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जुन्नर तालुक्यामध्ये हा जो पुरस्कार सोहळा आयोजित केला आणि सर्वांच्या वतीने मला हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी प्रदान करण्यात आला माझं मोठं भाग्य की महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष के एस डोमसे सर आणि ज्यांना आज जीवनगौरव पुरस्कार सोहळा प्रदान केला श्री ल श्री माननीय लक्ष्मण सर मी यांची विद्यार्थिनी आहे आणि माझ्या गुरुवार यांच्या समवेत मला हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला त्याबद्दल मी यांचे खूप आभार मानते आणि त्याचप्रमाणे जुन्न तालुक्यामध्ये या हा जो बहुमान आहे तो मला माझ्या जन्मभूमीत माझ्या कर्मभूमीत मिळाला याचाही मला सारखा अभिमान आहे त्याचप्रमाणे शिक्षक शिक्षक म्हणजे काय तर मातीच्या पोळ्याला आकार देण्याचं काम आणि आपण अनेक विद्यार्थी घडवतो ते विद्यार्थी जे आहेत ते अनेक पदावर काम करतात आणि जेव्हा आपल्याला भेटतात की मॅडम तुम्ही आम्हाला होते सर तुम्ही आम्हाला होते याच्यापेक्षा मोठा सन्मान जो आहे तो एका सजीव व्यक्तीच्या जीवनात नाही आणि मी एक शिक्षक आहे त्याचा मला सारखा अभिमान वाटतो मला पुरस्कार सोहळा दिला याबद्दल मी संयोजकांचे आभार मानते माझा सर्व मैत्रिणी सर्वात माझे जे स्टाफ मेंबर आहेत सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्यांचे देखील आभार खरंतर आज दोन हजार पंधरा दोन हजार पंचवीस या रोजी पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ शिक्षण लोकशाही याकडे पूर्वी जिल्हा माध्यमिक शिक्षकांकडे पुणे जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक समूह यांच्या वतीनं हा जो भवैदेवी असा पुरस्कार सोहळा आयोजित केला खरंतर मी प्रथमच्या सेवकांचे मी पुरंदर तालुका माध्यमिक शिक्षक संघाचे सचिव या नात्यानं तो खूप आभार व्यक्त करते की त्यांनी या सन्मानासाठी मला पात्र या निमित्तानं मला एक ओळ आठवते की मला मी म्हणून जगायचं आहे मी कोण होणार हे माझं मला ठरवायचं आहे मला जपायची माझी अस्मिता मला नाही वाईटचा निर्जीव दगडून द्यायचा देवता बनण्यापेक्षा एक सजीव आणि या सजीव प्राणी मात्रांवर प्रेम करताना माझ्या हाताखालून हजारो विद्यार्थी घडत आहेत आणि याचा मला सार्थ अभिमान आहे मला हे जे सेवेचं व्रत आजपर्यंत मिळालेलं आहे ते सेवेचं व्रत मी आजन्म स्वीकारलेलं आहे आणि आजन्म माझ्या सजीव मित्रमैत्रिणींना माझे जे विद्यार्थी हाताखाली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना पुरेपूर प्रामाणिकपणे घडवण्याचा प्रयत्न करेन ही एक खात्री या पुरस्कार निमित्तानं मी देते आणि हा मुली अध्यक्ष पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ पुणे जिल्हा शिक्षक पक्षा या आघाडी पुणे जिल्हा माध्यमिक संघ पुणे पुणे जिल्हा उच्च माध्यमिक शिक्षक संघ तसेच पुणे जिल्हा सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने गेली बारा वर्ष जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कारांचं समारंभाचं आयोजन केलं जातं निमित्तानं पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील एकूण बासष्ट पुरस्कार मुख्याध्यापक शिक्षक यांना या निमित्तानं प्रदान केले जातात संघटनात्मक कार्याबरोबरच शिक्षकांच्या कौतुक पाठिंबा सौंदुकाची थाप मारण्याचं काम संघटना गेली बारा वर्षा अभ्यासपणे करत आहे या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या उत्थानासाठी प्रगतीसाठी कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना त्यांचं त्यांचं कौतुक करण्याचं काम सातत्याने ता केलं जात आहे याही वर्षी एकूण शिक्षक यांचा गौरव आज तुमची बॅलेन्स अडेफाटा या ठिकाणी संघटनेच्या वतीने करण्यात नमस्कार मी थोरात महाराष्ट्र राज्य टी डी एफ आदेश एकोणीसशे त्रेसष्ट साली माझे आमदार स्वर्गीय तातेसाहेब फुळे यांनी शिक्षकासाठी स्थापन केली एकोणीसशे सदोतीस साली महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक संघाची स्थापना केली खरंतर शाश्वत नोकरी पेन्शन ग्रॅज्युएटी मेडिकल शिक्षण भरती आणि ज्या काही आजच्या काळामध्ये शिक्षकांना जे काय मिळत आहे संघटनेच्या तत्कालीन जे जे पदाधिकारी होऊन गेले त्याच्यामध्ये स्वर्गीय तातेसाहेब फुळे असतील स्वर्गीय शिवाजीराव पाटील असतील त्यांच्याबरोबर काम करणारे तत्कालीन सर्व पदाधिकारी आणि आजही आमच्याबरोबर जे काम करतायत त्याच्यामध्ये डोंगीसर असतील नानासाहेब गुरस्ते असतील पगडालसर असतील जे जे पदाधिकारी आहेत तालुका जिल्हा विभाग आणि राज्य शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्रभर प्रत्येक तालुका जिल्हा पी डी एफचं जाळं या ठिकाणी या माध्यमातून निर्णय केलेलं आज महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची अवस्था सरकारने अगदी दैनीय करून टाकलेले आहे आणि म्हणूनच आमचं शिक्षकांना आव्हान आहे की संघटना केवळ पुरस्कार देऊन गौरवण्यात गौरव करते असं नाही तर याच्याबरोबर शिक्षकांनी आंदोलनं उपोषणं मोर्चे धरणे याच्यामध्ये सहभागी पण तरच आपण शासनाला या ठिकाणी जागं करू आणि खऱ्या अर्थानं पूर्वीच्या संघटनेने जे जे मिळवून दिलं आहे ते किमान टिकवण्याचा प्रयत्न करू आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक आदर्श महाराष्ट्र शिक्षणाबाबतीमध्ये आहे आपण नमस्कार मी के एल ढोमसे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ तथा कार्यवाह शिक्षक लोकशाही आघाडी केली आज जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार तुळशी पॅलेस मंगल कार्यालय आळेभाटा ता, तालुका जुन्नर या ठिकाणी अतिशय चमकदार आणि दिमागदार पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे खरंतर या निमित्ताने जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या तालुक्याची जी भूमी आहे ही संतांची आहे ही जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे गुरु चैतन्य बाबाजी यांची या भूमी आणि या भूमीमध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक शिक्षक मुख्याध्यापक उपस्थित होते खरं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रश्नांच्या बाबत उल्लेख करायचा जर म्हटलं तर सध्या संच मान्यता संच मान्यतेमध्ये देखील जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा अशा आहेत की त्या ठिकाणी शून्य शिक्षक असलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ चौऱ्याहत्तर ते शहात्तर शाळा या निमित्ताने शिक्षकाविना किंवा संच मान्यतेमध्ये त्या शून्य दाखवलेले आहेत आज नवीन सर्वोच्च न्यायालयाने देखील एक निकाल दिलेला आहे ती ती लिया। की आठवीपर्यंत शिक्षण देणाऱ्या दा शिक्षकांच्यासाठी टी ही सक्तीची केलेली आहे खरंतर हा शिक्षण क्षेत्रामध्ये जुने जे शिक्षक आहेत त्यांच्यावर अन्याय करणारी ही बाब आहे मात्र नववी दानवीला शिकवणाऱ्या शिक्षकांना पी ए सत्तेत दिली दिलेली आहे त्याचप्रमाणे त्रेपन्न प्लस असणाऱ्या शिक्षकांना देखील सध्या टी नाही अशा समस्या शासनाकडं आज नवीन शैक्षणिक राष्ट्रीय धोरण हेही त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी आज अनेक त्रुटी निर्माण झालेली आहे त्यांची अंमलबजावणी होणं अतिशय अडचणीचं शासनाला झालेलं आहे कारण आत्ताचा जी शिक्षण व्यवस्था आहे खरंतर आपल्या देशामध्ये भारत ही सर्वात उत्तम आणि अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था असताना देखील महाराष्ट्रामध्ये दे मात्र ही व्यवस्था मुकळीस आल्यासारखं आम्हाला वाटतं तर ती व्यवस्था गुणवत्तेच्या दृष्टीने अधिक सक्षम होण्याच्यासाठी या पुरस्काराच्या निमित्ताने आम्ही मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर के कर्मचाऱ्यांच्या केलेल्या शैक्षणिक कार्याचा के का गौरव म्हणून हा जिल्हास्तरीय पुरस्कार अनेक वर्षापासून देत आहोत या निमित्ताने आज आलेल्या सर्वांना मनापासून धन्यवाद गन... आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी व्ही एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष